नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा संजय गांधी निराधार योजना व तसेच लाभार्थी असेल तरी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता जे काय संजय गांधी आम्ही वेतन वाढवून ते काय सांगण्यात आलेले, काय त्यांचे मागणे मागणी होतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आता बघा, सव्वीस जानेवारी दिल्ली सव्वीस जानेवारी या दिवशी दिल्ली येथे अधिकारी कार्यालयासमोर एक आंदोलन झालेले होते. प्रमुख मागणी काय होती तर बघूया आपण. सगळ्यात पहिले संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे काही मासिक अनुदान हे पंधराशेपर्यंत वाढवून रु रुपये करावेत हे सुद्धा एक मागणी होती. आणि ही ही मागणी आता बघा, अनुदान वितरण आणि बऱ्याच जे काही अनुदान आहे त्यां त्यांना बाकीसुद्धा पैसे मिळाले नाही. मार्चच्या अठरा तारखेला पैसे मिळाले आणि मागील तीन असे भरपूर सारे कमेंट येतात म्हणून संजय गांधी अनुदान होते ते आपापल्या दर महिन्याला पाच तारखेला अनुदान वितरित करावी ही सुद्धा मागणी प्रमुख मागणी होती. आता बघा, तिसरी मागणी उत्पन्न मर्यादा वाढवणे. आता उत्पन्नाचा मर्यादा ही दीड लाखां लाख रुपये करणे यावे करण्यात यावे. आता दीड लाखाच्या पेक्षा उत्पन्नाचा उत्पन्नात करणे यावे, ठीक आहे. आणि अनुदान थांबू नये म्हणून आता पहिले काय व्हायचं, एकवीस म्हणजे काय लाभार्थ्यांना जे काही संजय गांधी निरा निरोधक निरोधक योजनांचे जे काही पैसे होते पहिले एकवीस वर्षापर्यंत त्यांना पैसे मिळत होते, पण आता वर्ष जे काही एकवीस वर्षे झाल्यावर अनुदान बंद करू नये झाले की अनुदान बंद करायचे हे सुद्धा मागणी एकवीस वर्षे झाल्यानंतर त्या अनुदान बंद करू नये अशी एक प्रमुख मागणी होती. ठीक आहे, त्याची घोषणा होती जी काय आपापल्या मागणी होती. बघा, ती पाचवी मागणी होती. आता एक लाभ दिव्यांग व्यक्तींना तात्कालीन योजनाचा लाभ द्यावा ही सुद्धा मागणी होती. आता सातवी मागणी जी होती व्यवसायासाठी जागा, आता भरपूर त्यांना व्यवसाय करण्यासाठी सुद्धा मागणी होती की बाबा शासनाच्या नियमानुसार दोनशे स्क्वेअर फूट जागा उपलब्ध कर्जमाफी सुद्धा एक त्यांनी मागणी केली होती. अपंग व्यक्ती विकास महामंडळाकडून दिलेले कर्ज हे माफ करावी आणि खोट्या प्रमाणपत्र जी काही कारवाई करावी. आता बरेच काही जे काही संजय निरा निराधार योजनेतील नंतर गुजरात असेच काही निवृत्तीवेतन जे काही इतर योजना आहेत तिच्या बरो बऱ्याच असे लोक आहेत प्रमाणपत्र बऱ्याच लोकांना हे लाभ कमी मिळत आहे. दोन हजार सोळामध्ये एक दिव्यांग कायदा आहे, केंद्र शासनाच्या कलम ब्याण्णव अंतर्गत तरतूद केली आणि राज राजकीय आरक्षणसुद्धा त्यांना देण्याची अशी मागणी होती. आता दिव्यांग बांधवण्या बांधवांसाठी राजकीय आरक्षण लागू करावी अशी एक प्रमुख मागणी होती आणि राजकीय लागू आरक्षण लागू करावी आणि दिव्यांग विद्यापीठ की दिव्यांग विद्यापीठाची स्थापना करावी ही एक सुद्धा एक प्रमुख मागणी होती. आणि हे सर्व मुद्दे दिव्यांग बांधवांना आर्थिक, सामाजिक आणि शै शैक्षणिक उत्पन्नी उत्पत्तीसाठी महत्त्वाचे आहेत.
बघा मित्रांनो, जे काही बरं बारा मुद्दे आहेत, खूप इम्पॉर्टंट आहेत आणि चांगले हे मुद्दे त्यांनी आवाहन केलेले आहेत. त्यांची मागणी केलेली आहे, ही खूप महत्त्वाची मागणी आहे. ही कधी सक्सेस होईल? आणि मागण्या जर तुम्हाला चांगले वाटले असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये परिपूर्ण आणि महत्त्वाची आणि खरी माहिती मिळेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.